नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि तुम्ही बघू शकता माझ्या हातात काटा आहे. तर आज आपल्या पक्ष्यांना 15वा दिवस चालू आहे. तर 15 दिवशी किती वजन आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आपली यूट्यूबला सिरीज चालू आहे एक 45 दिवसाची. तर 45 दिवसात आपण जे काही काम करतोय शेडमध्ये 2000 पक्ष्यांमध्ये 1500 पक्षी आपण घेतलेले आहे. आम्ही 2000चा आहे पण 1500 पक्षी घेतलेले. तर 1500 पक्ष्यात 30,000 कसे कमवायचे याचा आपण जे चॅलेंज घेतला आहे त्याचा आज 15वा दिवस आहे. तर 15व्या दिवशी तुम्ही बघू शकता माझ्या काटा आहे, तर काटाने वजन घेणार आहे आपण पक्षाचं की 15व्या दिवशी किती वजन भरू शकतं. तर आज सकाळचे 10 ते 11 वाजले, तर आपण सकाळी सकाळी वजन घेतोय. 14व्या दिवसाचे जे वजन आहे ते 15व्या दिवशी येत असतं. त्याचा तुम्हाला दाखवतो की किती वजन भरते म्हणून. चला, तर तुम्ही बघू शकता हे पक्षी परफेक्ट. तर तुम्ही माझ्या पाठीमागे पक्षी बघू शकता, आपला 1500 पक्षी आहे. तर त्याचं वजन घेणार आहे. हा काटा आपण लावणार आहे आणि याच्यामध्ये वजन घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता जवळ आहे, तिथं आपण काटा लावलाय हा. तर झिरो दाखवायचा, काटा झिरो आहे, हे बघू शकता काटा झिरो आहे. आपण वजन घेणार आहे, तर मग तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीनं. मी कोपऱ्यामध्ये पक्षी उचलून घेतो, मग वजन घेतो. त्या कोपऱ्यामध्ये पक्षी घेऊ. एक 10 पक्षाचं वजन घेणार आहे आपण. 10 पक्षी याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर तुम्हाला परत दाखवतो मी खाली टाकताना किती पक्षी म्हणून. तर बघू शकता तुम्ही. तर हा काटा आपण झिरो केलाय. तर हे पक्षी आपण त्याला लावून राहिलोय. तर बघू शकता एकदम मोकळे. पुढं. तर बघू शकता 460 ग्रॅमचा पक्षी आपला. 10 पक्ष्यांचं वजन 4605 आलंय. तर 460 ग्रॅमचा पक्षी आहे आपला. तर कंपनीचं जे रेंज आहे ना, तर ती 458च्या आसपास आहे, म्हणजे 457 वजन पाहिजे. तर ते तुम्हाला पुढे दाखवतो. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. तर 10 पक्षाचं वजन घेतलंय आपण. तर 10 पक्षाच्या वजनामध्ये आज 460 ग्रॅम पक्षीचं वजन आहे. एका पक्षाचं वजन सरासरी 460 ग्रॅम पक्षाचं वजन आहे. तर जे कंपनीचं जे वजन पाहिजे म्हणजे आजच्या 14व्या दिवसाचं वजन 15व्या दिवशी येत असतं. तर 14व्या दिवसापर्यंत 457 ग्रॅमचा पक्षी पाहिजे. तर आपण डायरेक्ट सरसकट पक्षी धरलेले आहे, त्याच्यामुळं एक 460चा काटा आलेला आहे आपला, 460 ग्रॅमचा. तर वजन मापात आहे, जास्त नाही लई आणि कमी पण नाही आहे आणि व्हेरिएशन वगैरे काही नाही पक्षामध्ये. तर जे काही असते दररोज आपण मेडिसिन वगैरे टाकतो ते तुम्हाला मी दाखवत असतो. आणि काही अडचण जर असेल समजा वजन कमी जादा तर त्याच्याबद्दल काय करायला पाहिजे हे पण मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंट करा आणि subscribe करा. कारण आपण जवळजवळ 45 दिवसांमध्ये सगळं वजन 5-5 दिवसाला दाखवणार आहे. तर आज 15व्या दिवशी दाखवलं, आता एक 20व्या दिवशी आपण वजन दाखवणार आहे. तर पक्षी बघू शकतो, एकदम पक्षी एकदम फ्रेश आहे. असं नाही की पक्षी म्हणजे डिप्रेशनमध्ये आहे, असं काही टेन्शन नाही. बघू शकतो एकदम आनंद झाला त्यांना आज कशाने पण वजन घेतले म्हणून आनंद झाला, माहीत नाही पण झालाय आज आनंद त्याला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि subscribe करा चॅनलला. धन्यवाद.